Akshaya Tritiya संबंधित या दहा गोष्टी अवश्य जाणून घ्या. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Akshaya Tritiya म्हणजे नेमकं काय? अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की Akshaya Tritiya ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. Akshaya Tritiya हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. सर्व हिंदू तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हिंदू धर्मासोबत अक्षय तृतीयेचा दिवस जैन धर्मातही खूप महत्त्वाचा मानला जातो. अखाती तीज मागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत. काही जण याचा संबंध भगवान विष्णूच्या जन्माशी जोडतात, तर काही जण भगवान श्रीकृष्णाच्या लीलेशी जोडतात. सर्व समजुती श्रद्धेच्या संबंधित असल्यामुळे खूपच रोचक आहेत. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजेला महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि विष्णूला तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. पूजा केल्यानंतर त्यांनी तुळशीच्या पानासह अन्न अर्पण केले जाते. अशा सर्व विधिपूर्वक केल्यानंतर देवाची अगरबत्ती लावून आरती केली जाते. उन्हाळ्यात येणारे आंबे आणि चिंच देवाला अर्पण केले जातात. वर्षभर चांगले पीक, पावसासाठी आशीर्वाद मागितले जातात. अनेक ठिकाणी या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात. कच्चा आंबा, चिंच, गूळ पाण्यामध्ये मिसळून देवतेला अर्पण केले जाते व महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी, श्रीखंड यासारखे नैवेद्य देवाला दाखवले जातात. अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला अशा काही गोष्टी आहेत जी केल्याने तुमच्या घरी सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. यंदा दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवारी Akshaya Tritiya आहे. हा विशेष दिवशी केवळ लक्ष्मी नव्हे तर भगवान विष्णूचीही पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात येणारी संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करणे अत्यंत शुभ व फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला अशी काही कामे आहेत जी केली तर तुम्हाला ऐश्वर प्राप्त होईल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. याशिवाय या दिवशी सोने चांदी खरेदी करणं हे शस्त्र असतं असे मानले जाते. सोने खरेदी केल्याने पैसा दुप्पट होतो असंही मानलं जातं.
अक्षय तृतीयेशी संबंधित अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान दक्षिणा याचे महत्त्व म्हणून या दिवशी धान्य, वस्त्र, पैसे इत्यादी गरिबांना दान केले जाते व केले पाहिजेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी टाकावे. हा उपाय करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. त्याशिवाय दागिने खरेदी करणे हेही खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका, कुणाचेही नुकसान करू नका. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमची संपत्ती भांडार भरलेली राहते, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूचीही पूजा करणे शुभ मानले जाते व हे फायदेशीर ठरते. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, जीवनातील संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूची पूजेचे पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्याच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकरच प्रसन्न होतील. हिंदू धर्मात श्री यंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे शुभ मानले जाते. संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्येचा सामना करावा लागणार नाही. अक्षय तृतीयेला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान करू नये. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. हा उपाय केल्याने नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातून दूर होईल. अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळे उपाय करू शकता व घरामध्ये सुख समृद्धी व संपत्ती आणू शकता. अक्षय तृतीयेला अनेक शुभ कामांसोबत व्रत, पूजा, वैकल्य, जप, नामस्मरण इत्यादी केले जाते. हा दिवस पूर्वजांचं नामस्मरण करण्याचा असतो. या दिवशी अन्नदान केल्याने पितरांचा संतोष होतो असेही मानले जाते. या दिवशी केलेली पूजा, व्रत यातून मिळणारे देवीची कृपा ही अक्षय तृतीयेला केल्यामुळे नियमित राहते, याचा कधीच क्षय होत नाही असं मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगेत स्नान करणे, नवीन वस्त्र घालणे, दागिने खरेदी करणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे इत्यादी शुभ कामे केली जातात. भारतातील अनेक ठिकाणी देखील अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्र, ओरिसा, दक्षिण भारत, राजस्थान, पश्चिम बंगाल या राज्यातही या सणाला खूप महत्त्व आहे. कसा वाटला हा अक्षय तृतीयेचा व्हिडिओ सांगायला विसरू नका व ज्या दहा गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत यातील तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खरोखर फायदा होईल. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी व समाधानाचं जावो. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंट करून नक्की सांगा.